आणि आता भारतासाठी एक धोक्याची घंटा आहे. हवामान बदलामुळे मोठं संकट येणार आहे असा जागतिक बँकेनं इशारा दिलाय. भारतासाठी ही धोक्याची घंटा मानली जाते. हवामान बदलामुळे देशावर मोठं संकट येणार आहे. या संकटाचा सामना करण्यासाठी शहरांमध्ये दोन हजार पन्नास पर्यंत दोन पूर्णांक चार ट्रिलियन डॉलर गुंतवावे लागतील असं जागतिक बँकेनं म्हटलंय. शहरांची लोकसंख्या वाढणार आहे आणि त्यामुळे अतिवृष्टी, उष्णतेच्या लाटा आणि समुद्राची पातळी वाढण्याचा धोका वाढणार आहे आणि यासाठी वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे असं जागतिक बँकेनं आपल्या अहवालात म्हटलंय. जागतिक बँकेच्या एका अहवालानुसार हवामान बदलामुळे भारतातल्या शहरांना मोठा धोका आहे. या धोक्याचा सामना करण्यासाठी भारताला दोन हजार पन्नास पर्यंत दोन पूर्णांक चार ट्रिलियन डॉलरपेक्षा जास्त गुंतवणूक करावी लागेल. भारतातील शहरांची लोकसंख्या दोन हजार पन्नास पर्यंत जवळपास दुप्पट होऊन पंच्याण्णव पूर्णांक एक कोटी होईल आणि त्यामुळे शहरांमध्ये अनियमित पाऊस, उष्णतेच्या लाट आणि समुद्राची पातळी वाढण्याची शक्यता आहे. जर घर, वाहतूक, पाणी आणि कचरा व्यवस्थापनात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली नाही तर हवामानामुळे होणारं नुकसान वाढेल असा इशारा जागतिक बँकेनं दिला आहे.